India alliance स्वतःचं सरकार बनवू शकतं का? काल लागलेल्या लोकसभेच्या निकालानंतर हा प्रश्न आपल्यालाही पडला असेल. लोकसभेच्या 542 जागांसाठी झालेल्या निवडणुकीचा निकाल काल स्पष्ट झाला. लोकसभेच्या 543 जागा होत्या, त्यापैकी एक जागा बीजेपी इलेक्शनच्या आधीच जिंकली होती, ती म्हणजे सुरतमध्ये. आता बहुमतासाठी लागणारा आकडा आहे तो 272. आता प्रश्न आहे सरकार स्थापनेचा. भाजपला सोबळावरती बहुमत मिळवता आलं नाही, पण एनडीएनं 292 जागा जिंकल्या, म्हणजे बहुमतापेक्षा 20 जागा जास्त त्यांच्याकडे आहेत. दुसरीकडे 234 जागांसह इंडिया आघाडीनं देखील सरकार स्थापन करण्याचा आता मानस दाखवलेला आहे, परंतु एनडीएचा वरचष्मा आहे. मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी काही दिवस दूर आहेत, पण जर TDP आणि JDU हे दोन पक्ष जर इंडिया अलायन्ससोबत एकत्र आले तर मग गंमत निर्माण होईल का? 2019मध्ये चंद्रबाबू नायडूने सगळे विपक्ष नेत्यांना बीजेपीचे आणि मोदींच्या विरोधात एकत्र उभं केलं होतं आणि 2023-24मध्ये ज्या नितीश कुमार यांनी साऱ्या विरोधकांना एकत्र घेऊन पटनामध्ये इंडियाची बैठक घेतली, आता हे ठरवणार पंतप्रधान नरेंद्र मोदी बनणार की इंडियामधून दुसरं कोणी. जर हे दोघी इंडिया अलायन्समध्ये सामील झाले तर हा आकडा 262 वर पोहोचेल. त्यानंतरही इंडिया अलायन्स बहुमतासाठी 10 जागांनी मागे राहील. पण JDU, TDP आणि LJP हे सगळेजण जर परत इंडियासोबत आले तर TDP 16 जागा, JDUच्या 12 जागा आणि LJPच्या 5 जागा इंडिया आघाडीच्या जागांमध्ये समाविष्ट केल्या तर त्यांचा आकडा 267 पर्यंत पोहोचतो, म्हणजे बहुमतापेक्षा 5 जागा कमी. याचा अर्थ तीन पक्ष एकत्र आल्यानंतरही इंडिया आघाडी बहुमतात मागे राहतील. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत हे निवडणुकीच्या आकड्यांच्या खेळावरून स्पष्ट झालं आहे. घटनात्मक दृष्टीतही मोदींचा वरचष्मा आहे. वास्तविक परंपरेनुसार भारताचे राष्ट्रपती सर्वात मोठ्या आघाडीला किंवा सर्वात मोठ्या पक्षाला सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित करतात. या निवडणुकीत NDA 292 जागा सह सर्वात मोठी आघाडी आहे आणि भारतीय जनता पार्टी 240 जागांसह सर्वात मोठा पक्ष आहे. जर काही NDA मित्रपक्ष सोडले आणि इंडिया आघाडीनं बहुमताचा दावा केला तरीही राष्ट्रपती आपल्या घटनात्मक अधिकाराचा वापर करून मोठा पक्ष असल्यानं सरकार स्थापन करण्यासाठी भाजपाला आमंत्रित करू शकतात. तज्ज्ञांच्या मते एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळवण्यात फारशी अडचण येणार नाही, म्हणजे यावेळी नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्याची दाट शक्यता आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी RJ Rushi Entertainment ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.